गाढवाला निवडून दिलं तरी चालेल, मात्र मराठ्यांना विरोध करणाऱ्यांना पाडाच, असा इशारा जरांगेंनी पुन्हा एकदा सरकारला दिलाय. सरसकट आरक्षण न दिल्यास सरकार मुंबईच्या बाहेर आणि आपण मुंबईत राहू, असा रोखठोक इशाराही त्यांनी दिलाय. भुजबळांना जातीय दंगली घडवायच्या आहेत, त्यांचा डाव यशस्वी होऊ देणार नसल्याचं जरांगेंनी म्हटलंय.
त्यामुळे मुंबईत जायचं म्हणलं की मलाच लोड येतोय. पण बघू, जर सरकारने नाहीच ऐकलं तर बघू बघू बघू. मी बघू म्हणलं ना, मग तुम्हाला नाही माहिती, एकदा बघू म्हणलं की काय त्याला नाही ऐकलं ना ते मुंबईच्या बाहेर ना आपण मुंबईत, जे होईन ते होईन, त्याला काय मग. त्यांनी संयम धरला ना, मग आता आपण दोन तीन महिने धरा, विधानसभेला पुरे पाडून टाकायचे, एक नाही येऊन द्यायचं. हा. बीड जिल्ह्यातलं तर मराठ्यावर अन्याय करणारा एक बी नाही येऊन द्यायचं, एक बी. हा.